आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आहे. क्लोजर रिपोर्ट देखील आता सादर केला, काय सांगाल?
न्यायालयानं दिलासा दिला.
परमेश्वर महान आहे. त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद, मला वाटते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन. छत्रपती राजे शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला. असं म्हणतात की आंधळ्याच्या गायीत देव राखतो, त्यामुळे माझ्या गायीत सुद्धा परमेश्वर राखत असावा.
एकीकडे आहे तुम्हाला दिलासा मिळाला असला तरी दुसरीकडे ज्यांनी या संदर्भात आरोप केले होते, सातत्यानं आपल्याला लक्ष्य केलं होतं, त्यांना आता या संपूर्ण निकालानंतर काय नेमकं?
मला काय त्याबद्दल बोलायचं नाही, मी परमेश्वराचे आभार मानतो.
पण साहेब, पुन्हा त्या संदर्भातला प्रश्न आहे की विधानसभा निवडणुकीवेळी तुम्ही GR दाखवलेला होता की कोल्हापूर जिल्ह्यातून हा सगळा महामार्ग होणार नाही, अशा पद्धतीचा GR तुम्ही दाखवलेला होता आणि असं असताना तर तो GR देखील रद्द करण्याच्या
आत्ताच पालकमंत्र्यांनी याबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मंत्रिमंडळामध्ये शक्तिपीठाबद्दल तीन विषय होते. एक, शक्तिपीठ रस्त्याला मान्यता देणं, शक्तिपीठाच्या भूमी संपादनासाठी 12,000 कोटीला मान्यता देणं, त्यासाठी कर्ज उभारणं, आणि तिसरं कोल्हापूर जिल्ह्याची जी भूमी संपादनाची कारवाई रद्द करण्यात आली आहे ती पुनर्स्थापित करणं. वरचे दोन्ही विषय मंजूर झाले आणि तिसऱ्या विषयाला पालकमंत्री आंबेडकर साहेब आणि मी मंत्रिमंडळात आम्ही भावना व्यक्त केल्या आणि आम्ही सांगितलं की कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे. आपले शेतकरी हे अल्पभूधारक आहेत, फार जिद्दीनं शेती करणारे आहेत, बागायती क्षेत्र आमचं आहे आणि या जमिनी या शेतकऱ्यांच्या काळजाचे तुकडे झालेले आहेत. त्यामुळे या जमिनी सहजासहजी द्यायला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. त्यामुळेच आपण ही फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील अधिसूचना त्यावेळा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी रद्द करण्यासाठी आम्हा सर्व लोकांना सहकार्य केलं होतं. आणि आम्ही हेही मांडलं की लोकसभेला शाहू महाराज इथे उपस्थित आहेत, लोकसभेला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचे फार मोठे परिणाम लोकसभेमध्ये केले असते तर होणार होते आणि त्या पद्धतीने केलं. मुख्यमंत्री महोदय म्हणाले की बाबा हे खरं जरी असलं तरी समृद्धी महामार्गामुळे राज्याचा जो विकास झालेला आहे त्या विकासानं जमिनीच्या किमती वाढत आहेत, पेट्रोल पंप इतर सुविधा तयार होत आहेत, बेरोजगारांना काम मिळत आहे. आणि मी खाजगी निमित्ताने ज्यावेळी भेटलो त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला मंत्रिमंडळाचं आश्वासन दिलेलंच आहे की आम्हाला लोकप्रतिनिधींना विचारल्याशिवाय आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही काही पुढची कारवाई करणार नाही. परंतु ते पुढेही म्हणाले की जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यातील मी साक्षीदार आहे, तुम्ही साक्षीदार आहात, जवळ एक 200-300 लोक शेतकरी आमच्या जमिनी घ्या आणि आम्हाला पाचपट मोबदला द्या अशा प्रकारे येऊन त्यांनी त्या दिवशी विमानतळावर त्यांना सांगितलं होतं.
आता मुख्यमंत्र्यांना मी खाजगी कामाच्या निमित्ताने भेटल्यानंतर मला त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की ज्या ज्या ठिकाणी उज्जैन असेल किंवा आता अयोध्या असेल, अनेक ठिकाणी जिथे जर तीर्थक्षेत्रांचं काम झालेलं आहे तिथं 20 पटीनं ही गर्दी वाढलेली आहे आणि तिथले बरेच बेरोजगारी आणि GDPमध्ये वाढ झालेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या महालक्ष्मी मंदिराचं भक्तांची होणारी गर्दी आणि बाळूमामा, हे बाळूमामाचं चित्र बघतोय आपण, तर या ठिकाणी फार मोठा फायदा लोकांना होईल आणि या बेरोजगारांच्या आणि लोकांचे आडवे तुम्ही येऊ नये आणि तुम्ही लोकांना समजावून सांगावं अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. तरी सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. आता विरोधक हे विरोधाचं काम करणार, त्यांची ते कामच आहे. परंतु माझं मत आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मुख्यमंत्री आपला शब्द पाळतील. आणि ते म्हणाले होते आम्हाला शक्तीपीठ करता रस्ता करायचा आहे, पण आम्ही कोणावर लादणार नाही.
पण मग तुमचा देखील काही.
साहेब, आपण देखील विरोधात होता.